नाशिकच्या औद्योगिक विकासाला चालना देणारे ज्येष्ठ उद्योजक व निमाचे माजी अध्यक्ष धनंजय बेले यांचा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात आणि धार्मिक वातावरणात संपन्न झाला. तर शहरातील सर्वच क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीने हा सोहळा अधिकच रंगतदार ठरला. या सोहळ्याचे आयोजन सिटी सेंटर मॉलजवळ हॉटेल फाईव्ह एलिमेंट्स येथे करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात नाशिक इस्कॉन मंदिराचे नृसिंह कृपा प्रभू आणि खोजे गुरुजी यांच्या वेदमंत्र उच्चाराच्या गजरात झाली. याप्रसंगी धनंजय बेळे यांच्यावर सपत्नीक मंत्रोच्चारात करण्यात आलेली पुष्पवृष्टी ही या सोहळ्याची विशेष आकर्षण ठरली.
यावत् गंगा भागते यावत् देवो महेश्वरः यावत् प्रकाशते भानु तावत् त्वं विजयी भव. शांती.
दरम्यान कुटुंबियांसह मित्रपरिवारांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या अभिष्टचिंतन सोहळ्यात उपस्थित मान्यवरांनी बेळे यांचा शाल, पुष्पगुच्छ तसेच विविध भेटवस्तू देऊन सत्कार करीत त्यांच्या कार्याचा गौरव केला. नाशिकच्या धार्मिक, सामाजिक आणि औद्योगिक क्षेत्राची सखोल जाण असलेल्या बेळे यांनी उद्योजक आणि कामगारांचे प्रश्न सोडवून नाशिकच्या औद्योगिक प्रगतीस हातभार लावला आहे. निमा अध्यक्षपदाच्या कार्यकाळात त्यांनी मनपा वाढीव मालमत्ता कराला विरोध, CETP प्रकल्पांचा पाठपुरावा, IT park प्रकल्पांना गती, शिलापूर इलेक्ट्रिक टेस्टिंग लॅबची मंजुरी तसेच बंद पडलेल्या निमाला केवळ 2 वर्षात पुनर्जीवित करून सक्षम बनवण्याचे मोलाचे कार्य केले. तसेच उद्योजकांना दिलेल्या भक्कम आधाराबद्दल उपस्थित सर्व मान्यवरांनी धनंजय बेळे यांचे कौतुक व्यक्त केले.
असते कंबर कसून सकाळी 5ला पूर्व, रात्री 12ला पूर्व बेळे साहेब सहपरिवार तिथे उपस्थित असतात. अशा बेळे साहेबांना दीर्घायु लाभो, चांगलं आरोग्य लाभो आणि त्यांच्याकडनं धर्मकार्य होत राहो, समाजकार्य होत राहो, भगवत कार्य होत राहो. म्हणून आपण सर्व श्री रामाच्या चरणी, गोदावरीच्या चरणी, कपालेश्वर महादेवाच्या चरणी प्रार्थना करूयात.
आपल्याला माहिती आहे किती महत्त्वपूर्ण नाव आहे नाशिक इंडस्ट्रीसाठी आणि त्यांनी जे योगदान नाशिकसाठी दिलेलं आहे ते वाखाणण्याजोगं आहे. सर्वांच्या सरांना वाढदिवसाच्या.
शुभेच्छा देतो आणि गुरूंच्या वाढदिवसाच्या
बेळे साहेबांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर म्हणजे त्यांच्या कामाचा आणि जे काही त्यांचे काही कॉन्टॅक्ट आहे किंवा त्यांचे काही इंडस्ट्रीबद्दलचे जे काही हे आहे, तर हे खूप म्हणजे वेगळ्या स्तरावरती आहे. त्या काम करत असताना कुठलीही त्यांच्यावरती आरोप झाले, कुठलीही त्यांच्यावरती टीका झाली की हे जमा न बाळगता ते स्वतः त्या कामामध्ये स्वतःला झोकून देतात. असे बरेच उदाहरणं आहेत. मला वाटतं इथं पूनमलेल्या प्रत्येक जणांना त्यांच्याबद्दल अनुभव आला असेल. तशा आमच्या उद्योगाच्या या महान माणसाला दीर्घ आयुष्य हे आपले संस्कृतीचे भरभराटीचे आणि दीर्घ आयुष्य राहो हीच मी माझ्या वतीने आणि आयमाच्या वतीने शुभेच्छा देतो.
का माझी संस्कृती, माझं गाव, माझा माणूस, माझी माणसं ती जपणं, ती जोपासणं, त्यांना मदत करणं. आणि म्हणून माझ्या लाडक्या कार्यकर्त्यांमध्ये धनू हा कार्यकर्ता आहे. त्या गावातल्या सर्व समाजातल्या, सर्व जाती धर्मातल्या, सर्व क्षेत्रातल्या लोकांना तू अविरतपणे मदत करत राहा आणि ही जी तुझी भूमिका आहे ती लाभो फळो. तर आपल्या सतीर्थ्यांचं गाठोडं असंच त्याच्या पाठीमागे असू दे की जेणेकरून हे कार्य चांगलं करण्यासाठी त्याला चांगलं आरोग्य, चांगलं आयुष्य आणि चांगली स्फूर्ती मिळो ही शुभेच्छा व्यक्त करू.
व्यवसायासोबतच सामाजिक काम करणं आणि समाजाचं काम करत असताना समाजाला किती महत्व देणं खरं हे त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये आपण आपला स्वार्थ आपण बघत असताना समाजाचंही काही देणं असतं, हे फक्त आणि त्यांच्या कर्तृत्वातून आपल्याला दिसतं. या अशा अष्टपैलू नेतृत्वाला माझ्या फड कुटुंबियाच्या वतीनं, रामतीर्थ गोदावरी सेवा समितीच्या वतीनं व नाशिक जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या वतीनं खूप खूप उदंड शुभेच्छा देतो आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, त्यांचं आरोग्य चांगलं राहो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
मंदिराच्या वतीने, डॉक्टर भक्तिचरणदासजी महाराज यांच्या वतीने यांना जाता जाता एवढंच म्हणेल, अशीच झेप घ्या धनंजय भाऊ, तुम्हाला कशाची उणे आहे, जरी संपली जमीन आसमान अजून सुने आहे, आसमान अजून सुने आहे. धन्यवाद.
4000 रुपये पगार घेणारा व्यक्ती त्याचा पगार त्याच्या 40 पट होईल. हे जर आपल्या बरोबर मित्र चांगला असेल तर ते आपण सहज शक्य करू शकतो. प्रत्येकाचे मुलं हे परदेशात शिकत आहे. सर, तुमचाही मुलगा परदेशात शिकला पाहिजे हे स्वप्न त्यांनी मला दाखवलं आणि आज माझा मुलगा अमेरिकेमध्ये उच्च शिक्षण घेत आहे. जी गोष्ट आमच्या मागच्या 3 पिढ्यांमध्ये कधी शक्य झाली नाही ती चांगल्या मित्रांच्या सानिध्यात राहिल्यानंतर ही पूर्ण होते. बोलण्यासारखं भरपूर आहे बेळे साहेब, सगळ्या भावना व्यक्त करायला लागलो तर 2 तास लागतील. आपलं आयुष्य असंच सुखकर आणि आनंदात आणि आपल्या चेहऱ्यावरती जे स्मित हास्य आहे हे असंच जावं. आपण अनेक प्रसंगांना धाडसीने सामोरे गेलेलं आहे. आई सप्तशृंगीवर आपला विश्वास आहे, असंच धाडस आपल्यामध्ये सातत्याने राहो. या वाढदिवसाच्या मी माझ्या परिवाराच्या वतीने, संस्थेच्या वतीने, रोटरी क्लब ऑफ नाशिक नाईन हिल्सच्या वतीने आपल्याला उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय.
पूरे 25 साल तक हम दोनों.
साथ मिलके काम करने का आपने मौका दिया. वो समय था जब बेले साहब खुद आईवा के फर्स्ट इलेक्शन के फर्स्ट टेन्योर में उन्होंने मेरे को संधि दी और मुझे इस काबिल 30 साल 25 साल में बनाया कि मुझे और मेरे जैसे कई लोग जो यहाँ हैं इन सबको अध्यक्ष बनाया. इंडस्ट्री में सामाजिक कार्य करना कैसे, ये इन्होंने हमें सिखाया. हम आज जो पोजीशन पे हैं, जिसपे माजी अध्यक्ष वगैरह वगैरह बनते हैं, ये हमारे में से किसी का भी वो कैपेसिटी नहीं थी, तो वो कैपेसिटी भी इन्होंने हमारे में पैदा की है. आज भी इधर जो आईवा और इंडस्ट्रियल फ्रेटर्निटी के लोग इनके साथ ऑर्गेनाइजेशन में डे टू डे बेसिस पे काम कर रहे हैं, उनका इधर आना और उनको इस पोजीशन तक लाने में जो इंटेलेक्चुअल सर लगा है वो सब बेले साहब की वजह से हुआ है. तो धन्यवाद सर, आपने हमें सबको इस काबिल बनाया और कुछ और बनाया. धन्यवाद.
म्हणजे प्रत्येक माणसाची एक बारीक सारीक गोष्ट लक्षामध्ये ठेवून त्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याचं काम धनंजय बेळे हे नेहमी त्या ठिकाणी करत असतात. सार्वजनिक वाचनालयामध्ये आल्यानंतर प्रत्येक सहकार्याशी, कर्मचाऱ्याशी अतिशय चांगल्या प्रकारचे इथे संबंध त्यांनी जोपासलेले. हा कर्मचारी आहे, याच्याशी मी कसं बोलू अशा प्रकारचा भेदभाव न ठेवता प्रत्येकाशी मायेने त्या ठिकाणी चौकशी करतात, सगळ्यांच्या समस्या जाणून घेतात आणि त्या सोडवण्याचा ते सातत्याने प्रयत्न करत असतात. आदरणीय धनंजयजी बेळे यांना वाढदिवसाच्या मी माझ्या वैयक्तिक दिलीपभाई कुटुंबियांच्या वतीने आणि सावानाच्या सेवक वर्गाच्या वतीने त्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
नाशिक शहराच्या सांस्कृतिक, सामाजिक, व्यावसायिक, औद्योगिक अशा सगळ्या क्षेत्रामध्ये अग्रणी असलेले आपल्या सगळ्यांचे ज्येष्ठ मित्र धनंजयजी बेळे यांचे वर्षभरातून साधारणतः तळ भरायला कुठला ना कुठला तरी कार्यक्रम असतो. हे त्यांच्या आयोजनाचं कौशल्य. आणि कुंभमेळ्यातल्या सगळ्या अवघड अवघड संतांना सांभाळणं हे काम अत्यंत चपखलपणे बेळे साहेब करतात. संत आपल्याला सांभाळतात, ते संतांना सांभाळतात. त्यामुळे 24 तास आठो प्रहर आपल्याला जागरूक राहावं लागतं. 5-50 प्रामुख्याने 25 लाखाचे नागरिक असतील त्याच्यामध्ये धनंजय बेळेचं नाव अग्रक्रमाने घ्यावं लागेल, हे मला अभिमानानं आपल्याला सांगता येईल. आम्ही बेळे परिवाराच्या मित्र परिवारात आहोत याचा आम्हाला अभिमान वाटतो. मी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांचं अभिनंदन करतो आणि ते जे जे संकल्प करतील त्यांच्या स्वतः करतात आणि आपल्यासाठी, कारण ते सार्वजनिक संकल्प जास्त करतात, वैयक्तिक संकल्प त्यांचे खूप कमी आहेत, पण त्यांनी जे काही संकल्प करतील ते त्यांच्या सिद्धीला जाण्याकरता आपण सगळेजण त्यांच्या सोबत आहोत एवढं खात्रीने सांगू आणि त्यांचा वाढदिवसाचा अभिनंदन करतो. धन्यवाद.
धनंजय वाढदिवसाच्या निमित्ताने आपण जो संकल्प करणार आहोत, संकल्प आहे, सामाजिक आहे, राजकीय आहे, व्यावसायिक आहे, वर्षभरात जे जे काही करणार त्या संकल्पाला आमच्या मनापासून शुभेच्छा. अनेक कार्यक्रम करायचे आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत, काळजी नका करू. मी सावजी सांगितलं ना, आम्ही सोबत आहोत. निश्चितपणाने धनंजयजी, आप जिओ हजारो साल, साल के दिन हो 50 साल, अशा प्रकारची शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निमा जी बंद पडली होती ती फक्त एकट्या धनंजय बेळेमुळे चालू झालेली आहे आणि त्याचं संपूर्ण क्रेडिट या नाशिक जी महानगरी झालेली आहे, त्यात जी औद्योगिक वसाहत एक एक निर्माण होतात आहे, त्याची पूर्ण नेतृत्व त्यांनी करावं आणि ते त्यांना ते खरोखर जमेल, ते त्यांचं हे जे कर्तृत्वच आहे ते ते करतील. मी त्यांना खूप शुभेच्छा देतो, शुभाशीर्वाद देतो आणि असंच दरवर्षी आम्हाला बोलवा, दर महिन्याला बोलवा.
मी वडीलकीचा मान राखून धनंजयला आपल्या सर्वांतर्फे मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. त्याची आतापर्यंतची वाटचाल जर आपण पाहिली तर एक कार्यकर्ता, संस्थेचा कार्यकारी मंडळाचा सभासद, विविध पदाधिकारी, सेक्रेटरी, उपाध्यक्ष, अध्यक्ष आणि आता नुकतीच त्यांनी एक किंगमेकरची पण भूमिका नुकतीच बजावलेली आहे. म्हणजे हे बहु बहु पहिले असलेला व्यक्ती आहे, कार्यकर्ता ते किंगमेकर. मी त्याच्या ह्या पुढच्या वाटचालीसाठी असंख्य असंख्य आपल्या जेवढे उपस्थित आहेत त्या सगळ्यांना गुणिले 100 एवढ्या शुभेच्छा देतो आणि त्याची अशीच उत्तरोत्तर प्रगती व्हावी आणि त्यांनी विविध संस्थांचं नेतृत्व करावं, ह्या भूमीचं नेतृत्व करावं, या प्रभागाचं करावं, या नगरीचं करावं, जे तुमच्या मनात आहे ते माझ्या मनात आहे. तर परत एकदा शुभेच्छा देतो.
या सोहळ्यामुळे नाशिकच्या उद्योग क्षेत्रातील एकात्मकता आणि परस्पर सलोखा अधोरेखित झाला. बेळे यांचे नेतृत्व आणि व्यक्तिमत्व पुन्हा एकदा उद्योगनगरीत चर्चेचा विषय ठरले. तर सर्वांनी दिलेल्या भरभरून शुभेच्छांबद्दल धनंजय बेळे यांनीही सर्वांचे ऋण व्यक्त केले.
रामचंद्र की जय श्रीराम. ज्या सगळ्यांचं ऋण व्यक्त करणं म्हणजे आभार तर मानणं शक्यच नाही, पण ऋण व्यक्त करणं ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. ज्यांनी ज्यांनी सांगितलं की मी त्यांच्याबरोबर कुठं होतो, कसा होतो, काय केलं, काय नाही केलं, हे ज्यांनी ज्यांनी सांगितलं हे ऐकत असताना त्यांनी मला सामावून घेतलं किंवा त्यांनी मला ती संधी दिली या सगळ्यांनी त्यांच्याबरोबर काम करण्याची, आणि त्यांनी दिलेल्या या संधीमुळे
दिलेल्या बोटामुळे मी इथपर्यंत पोहोचू शकलो. त्याच्यामुळे त्यांचं ऋण हे फेडण्यासारखं नाही, परंतु त्यांनी दिलेल्या ज्या काही मला मार्गदर्शक सूचना असतील, त्यांनी शिकवलेले जे तत्व असतील ते भविष्यात पुढे घेऊन जाणं, पुढच्या पिढीपर्यंत ते पोहोचवणं आणि ज्या बहिणाबाईंनी सांगितलेलं आहे की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याने घेता घेता घेणाऱ्याचे हातही घ्यावे, हे ब्रीद जर आपण ठेवलं तर या समाजाने आपल्याला दिलेलं आहे, ज्या संस्थेने आपल्याला दिलेलं आहे, ज्या मित्रांनी आपल्याला दिलेलं आहे, अशा ज्या सगळ्या असंख्य लोकांनी आपल्याला जे काय दिलेलं आहे ते आपण कुठेतरी दिलं पाहिजे. या संस्थेचं, या मातीचं, या मातृभूमीचं जे देणं आपण लागतो ते देण्याची संधी या मनुष्यरूपी जीवनामध्ये आपल्याला मिळालेली आहे आणि ती जर आपण थोडीफार पूर्ण करू शकलो तर मला वाटतं की जे एक स्वप्न आपण बघत होतो की श्रीरामाची नगरी पुन्हा यावी किंवा श्रीरामाचं राज्य हे पुन्हा अवतरावं, ते अवतरायला मला वाटतं वेळ लागणार नाही. आपल्या सर्वांच्या या शुभेच्छांमुळे मला खरं तर असं भारावून गेलेलो आहे की असंच प्रेम तुम्ही माझ्यावर ठेवा, आपल्या प्रत्येक संस्थेवर, आपल्या प्रत्येक व्यक्तीवर, आपल्या कामावर, आपल्या समाजावर जर केलं तर आपण हे ऋण कुठेतरी फेडू शकू असं मला वाटतं. आपण सर्वजण उपस्थित झाला, आपले मनपूर्वक स्वागत या ठिकाणी करतो, आभार मानत नाही. धन्यवाद.
या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी धार्मिक, सामाजिक, राजकीय, उद्योजक, कामगार अशा सर्व क्षेत्रातील मान्यवरांसह भाजप नेते लक्ष्मण सावजी, माजी नगरसेवक सुधाकर बडगुजर, राजेंद्र बागुल, मनपा जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद, ॲडव्होकेट प्रशांत जाधव, देवेंद्र पाटील, ॲडव्होकेट अजिंक्य गीते, शिवसेना कामगार संघटनेचे विक्रम नांगरे, माथाडी कामगार संघटनेचे सरचिटणीस नानाजी लोंढे, कल्पेश कांडेकर, व्यंकटेश, ज्येष्ठ उद्योजक विवेक गोगटे, DG Joshi, Radhakrishna Naikwade, Govind Jha, Nitin Awhad, Rajendra Kothawade, Kiran Waje, Pramod Wagh, Rajendra Pansare, Rajendra Zope, Hemant Rathi, Prashant Jain, Kailas Sonawane, Hemant Khond, Sanjay Sonawane, Yogita Aher, Manish Rawal, Varun Talwar, Nikhil Panchal, अभिनेता किरण भालेराव, प्रिन्सिपल राम कुलकर्णी, जयंत गायधनी, राजेंद्र फड, शिवाजी बोंदाडे, वैभव शिव कल्याणी आदींसह प्रेरणा बेळे, उद्योजक हर्षद बेळे तसेच निमा आयमा संघटनेसह विविध संघटनांचे पदाधिकारी व उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते.